बाबा मी बी खेळू?
राजू तुले काय येईन, बाबा खेळून राहिले ना. हा बाबाले पाय फक्त बाबा कसे खेळते. हा असं खेळायचं नाही, हे एखाद्या दिवशी एखाद्या दिवशी खेळतो आपण, असं नेहमी नेहमी नाही खेळायचं. हा बाबा खेळते ना, बाबाले पाय. तू काय करतील खेळून, तुला येणार बी नाही खेळता. हा पाय चुपचाप उभा राहून.
बाबा मी खेळतो ना, मला खेळू द्या ना थोडंसं. पद्या दादा कसे खेळून राहिले तर मग?
तर पद्या दादा मोठा आहे तुमच्यापेक्षा, तू लहान आहे, तू नाही खेळू, उभा राह चुपचाप.
विजय तू खेळशील तर तुझे पोरग काय चुपचाप पाहिन काय? आता मोठ्याचं असतं अनुकरण लेकरं करते, तुझे पाहून तर तो करण का नाही? खेळू दे जरासं त्याला बी एखादी गोटी.
आई मी खेळून राहिलो ना, त्याला खेळायची काय गरज आहे? जाय बरं तू दोघाले दोघाले घेऊन घरी जाय बरं.
घे खेळ खेळ, तूच खेळ. राजू खेळू नको, बाबाला खेळू दे. घे खेळ, पाहतो आम्ही उभे राहून कसं कसं खेळता तुम्ही तर. खेळ खेळ.
आई मी मनूले बोलावून आणू का पटकन?
मनूले कायले बोलावतो आता, राय नाही इथं उभी, येईन ते.
आई मी आणतो ना, लवकर बोलावून आणतो मी.
जाय बापा आण बोलावून, तू काय ऐकशील नाही माया, जाय आण बोलावून जाय.
घ्या घ्या दादा, लावा पैसे लावा, कोण कोण किती किती कोणाकोणावर लावते तर.
हा घे रे पद्या, चीडवर लावतो 50 रुपये. हा घे पानवर लावतो 100 रुपये.
एवढे कायले लावतो रे विजय? 10-10 रुपये लाव पहिले, एकदम 100 रुपये.
आई थांब ना तू, मला मामातान खेळू दे ना, मी बरोबर खेळून राहिलो ना.
हो घे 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 बापा खेळ.
आजी मला 100 रुपये दे ना.
100 रुपये कायले? काय करतो 100 रुपयाचं?
आजी मी झंडी मुंडी खेळतो.
हा झंडी मुंडी? कोण खेळून राहिलं झंडी मुंडी? हा
सगळेच खेळून राहिले आजी, सगळेच आहे. पद्या दादा बाबा बी आहे तिथं.
असं याची कर अशी सुरू आहे काय? आणि हे माणसं पार्टी करायला गेले आणि हे पोरं झंडी मुंडी खेळून राहिले का? असं म्हणजे माणसाची कर अलग आणि हे पोराची कर अलग. पोराईने हे झंडी मुंडी कर काढली काय?
आजी दे ना, तू काय बडबड करतो, दे ना 100 रुपये मध्ये दे ना आजी. मी जितलं म्हणजे तुला 200 रुपये देईन ना मग.
अरे कृष्णा, तो आबा जेनं 500 रुपये नेले मापासून, आता 100 रुपये कुठून देऊ मी? मापाशी पैसेच नाही आहे. माग ना त्या बाबाले, त्या बाबा आहे ना तिथे खेळते ना तो बाबा, माग ना त्या बाबाले जाय.
बाबा नाही देत ना आजी, जा बाबा म्हणते घरी, खेळ नको म्हणते, असं म्हणे बाबा मला.
<laughs> असं म्हणे का तुले बाबा? जाय वय बे घरी म्हणे ना.
हाव ना आजी, जाय वय बे म्हणे घरी म्हणे. तिथं लागन तर राजू बी आहे, गुड्डी आहे, पिंकी आहे, आणि बाबा मला हाकललो, जाय वय बे म्हणे घरी म्हणे, पैसे नाही म्हणे मापाशी म्हणे.
हो तर तू त्या बाबाला पैसे मागितला ना म्हणून हाकललं त्या बाबान तुले. पैसे कायले मागितला? उभा राहता, खेळाची काय गरज आहे तुले? काही गरज नाही खेळायची. त्या बाबा खेळून राहिला ना, चुपचाप उभा राहून पाय.
आजी दे ना, तू कशी करतो आजी? काय ना पोळ्यासाठी आबाजी म्हणे बैला आणतो म्हणे इकत म्हणे, तर मी ते पैसे वाचवले ना तू ये ना आबाजीचे, मग माझ्यासाठी 100 रुपये बी नाही निघत का तुझ्यापासून आजी? काही बी खोटी बोलतो, तुझ्यापाशी 500 रुपये होते का? त्यापाशी अजून पैसे राहते. दे मला 100 रुपये दे ना आजी, दे ना, दे ना, दे ना, दे ना आजी. कशी करतो हो तू? मी तुला 200 रुपये देऊन देईन ना.
बस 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 बस, एवढं तोंड हे कडं नको करू, एवढं मला लोणी तूप नको लावू. देतो देतो, चल मी बी येतो त्या संग.
चल तू बी चल, दे आण 100 रुपये आण, चल तू बी.
आज राहू द्या इंदिराबाई, आज जाऊच नाही, उद्यापासूनच जाऊ आता डायरेक्ट. आता आज आता करीचा माहोल आहे सगळे जिकडे तिकडे, सारी दुकाने दुकाने बी बंद राहते आणि आता करीच्या आहे ना कोणी पावभाजी खाणार नाही. हो तो आजच्या दिवस राहू द्या इंदिराबाई, जाऊ मग उद्यापासून सुरू करून टाकू चांगल्यानं. तू या आडस आलं का आता? रात्री पूर्णाचं जास्त खाल्ली काय तुला? करी कराली त्या अंगामध्ये. हा कुठं गेला हेमल्या? नाही बाई तसं नाही, मला आडस नाही आला. आणि पूर्णाचं कुठं बनवलं होतं म्या तेल पुऱ्याच बनवल्या होत्या आणि ते माहित नाही कुठं गेले तर. हा माय मग पूर्णाचं नाही बनवलं होतं तर मग घरी येते ना, मी बनवली होती, मस्त बनवली होती पूर्णाचं. आता माझ्या घरी काऊन नाही आले? एक दोन पोळी दिली असती तुले, बनवले पाठवून देते. आणि नवरा कुठं जाते ते तुला माहित नाही राहत काय? हा सांगून नाही गेला का तुले? नाही सांगितलं नाही ते ना, येतो म्हणे बात येतो म्हणे, आज कामाला नाही गेले हे पक्क, मी बात येतो म्हणे बा. आता मग मी म्हटलं कुठं जाता? येतो म्हणे येतो म्हणे असे म्हणे, सांगलं नाही ते ना. गेला तर नाही पेवाले येतो म्हणून. हा बाई हे पेत नाही ना, तुम्हाला माहित नाही का? तुमचा भाऊ असून तुम्हाला माहित नाही कधी पेले का? हे पेते थोडी, पेत नाही. दुसरं कोणी काम असून तर काय माहित, पण पेवाले तर नसून गेले, पेत नाही कधी. हा पहिले नाही पे म्हणलं, आता चालू केलो केली असन तू जास्त त्रास देत असशील तर चालू गेलो केली असन म्हणलं, मन भावलं असन तर शायद गेला असन बा असं वाटलं मला. तसं पेत तर नाही म्हणा मा भाऊ, मा भाऊ तसा लय सप्पा आहे, पेत नाही तो. फक्त एकच ते बयकली आमचीवाली डायना, नाही तर आम्ही दोघं बहीण भाऊ सप्पा सुप्पा हा मस्त. पेत नाही मी, काही खर्रा खुर्रा काही खात नाही, काही नाही, काहीच नाही. मग आज नाही जाऊ ना बाई, चालताच. हा ठीक आहे, आता तू नाही म्हणतो तर नाही जाऊ, जाऊ उद्यापासून.
मनु काकू, मनु कुठे आहे?
आहे ना ते अभ्यास करून राहिली. काहून काय म्हणतो तिले? सुट्टी आहे ना आज शाळेले.
मनुले झेंडी मुंडी खेळायला चाल म्हणतो, सगळेच खेळून राहिले. मनु येईन का काकू?
झेंडी मुंडी <laughs> कोण कोण खेळून राहिलं हो पिंक्या? कोण कोण खेळून राहिलं झेंडी मुंडी? सारे जागा ते शांता काकू, गंगा काकू, विमला काकू, तू आई आहे का खेळून राहिला काय?
नाही काकू, माई आहे आणि गीता काकू आहे आणि विमला काकू आहे आणि मग बाकीचे गोल्या दादा, विजय दादा आणि पद्या दादा आणि रमेश दादा आहे.
हा काय हे पोरं पोरं खेळून राहिले मग नाही? चल बरं मी येतो, मी पाहतो कसं कसं खेळतात ना, काय काय खेळतात, मी बी जरा खेळून पाहतो. मला तर गाडी आवडते बाई, झेंडी मुंडी खेळणं गाडी मजा येते हो. रमा तू खेळली कधी? नाही बाई मी नाही खेळली, आमच्या गावात खेळत होते पहिले, मी लहान लहान होतो ना तेव्हा खेळत होते, मी नाही खेळली कधी, मला इंटरेस्टच नव्हता. तुला तर तसा बी कायचा इंटरेस्ट नाही हो, मला गाडी इंटरेस्ट होता बाई या गोष्टीमध्ये. गाडी खेळलो मी लहानपणी, गाडी खेळलो, पडलीच राव पोरा भराईमध्येच पडली राव, खेळलो मी मस्त.
मनुला आवाज देता का काकू? येईन का ते?
नाही पिंकी म्हणून नाही येत, ते अभ्यास करून राहिली, करू दे तिला अभ्यास. ते तिचा अभ्यास झाला म्हणजे येईन ते. हं? मी धाडून देईन, तू जा.
बरं काकू ठीक आहे, धाडून देजा तिचा अभ्यास झाला म्हणजे.
हो हो, मी धाडून देईन तिचा अभ्यास झाला म्हणजे. चल हो पिंकी, मी येतो.
हो चला काकू.
भल्ला उत्साह आहे इंदिरा पाहिले कोणत्याही गोष्टीचा भल्ला उत्साह आहे.
नाही ना गा सीताराम, मी सोडलो बुवा, मागच्या पोळ्यापासून सोडलो बुवा मी. कानाले खडाच लावून घेतलो मी. मागचा पोळा आणि आताचा पोळा, ह्या पोळा हात नाही लावलो मी. आता मला बी, आता बी मध्ये हात नाही लावायचा आहे बुवा सीताराम. ते तू खावा पिवाची पार्टी म्हणत होता म्हणून मी तयार झालो बा, म्हणून मी 500 रुपये दिलो. नाही तर हे पेवाची म्हणत होता तर मी देतोच नव्हतो मी. ते आपल्याला नाही जमत बुवा आता. फालतू घरी झगडे होते, भांडणं होते, बायको बोलते. काय गा, कसा माणूस आहे का तू? एवढी चांगली भाजी, रस्सेदार तर्रीदार, 2 किलो 6 जणांमध्ये, आणि थोडीशी घेतली नाही तर मजा काय येईन का ते भाजी खावाची आणि भाकरी आणि भात खावाची? थोडीशी जास्त नाही, थोडीशी गिलास गिलास, फक्त गिलास गिलास, कोणाला माहीत नाही होत असं, कोणाला थोडी थोडी अंगात नाही येऊ देऊ, काही नाही, कोणाला माहीत नाही झालं पाहिजे असं. जेवण करून घेऊ, दिवसभर वावरातच राहू, रातच्या ना झोपाच्या वेळेस घरी येऊ, बायकोला काय माहीत होते, दिवसभरात तर पोचून जाते. नाही का, नाही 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 बा, आपण नाही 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 तर नाहीच. एक वेळा आपण हात लावला, एक वेळा घेतली तर मग ते मनात धावते, मग त्याच्यावर मग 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 मन नाही धाव, मग मन नाही थांबत. मग बाबूराव मनावर ताबा ठेवणं का, मनावर ताबा ठेवणं शिकलं ना माणूस हा तर जग जग जिंकलं म्हणून समज. फक्त कैले पेवाची, फक्त कैले आणि गटारी अमावस्याले 2 वेळा, आणि तिकडे मग होळी राहते, होळीची कड तवा वर्षातून 3 वेळा पेवा, फक्त 3 गिलास न बस. मग हात नाही लावा, मग आपल्या कामाधंदाले लागा. मनावर ताबा ठेवा, मनावर ताबा ठेवा, जग जिंका. मनावर ताबा असला ना माणसाचा तर कधीच तो जाणार नाही डबल. मा मनावर नाही ना का मा ताबा, मा मन मोठं चंचल आहे, सगळ्याच्या मनावर सगळ्याचा ताबा असूच शकत नाही. तुया असन बा, पण मा मनावर मा ताबाच नाही आहे. माझ दिमाग वेगळं धावते आणि मन वेगळं धावते का बाबूराव. मन दिमाग एक ठेव, दिमागाले चेतना ठेव, चेतनाशील ठेव दिमागाले. मन ए दिमागा नाही पेवाची तर नाही पेवाची, आणि मनाले मन अह बिलकुल नाही, बस होऊन जाते. चल आता मुली मुली आता तत्वज्ञानी नको बनू, जास्त ज्ञान मी देत नाही आता. चल आता घेऊन घेऊ, तू अर्धाच गिलास घेतो, नाही तर 2च घोटं घेतो. चल मी एक गिलास घेईन आणि मग वावरात जाऊ पटकन. बोंबलतीन अजून ते ते भाजी गिजी बनवली का नाही बनवली, जाऊन आपल्याला ते करायला लागेल थोडंसं. चल का मग आता म्हणतो तो, चल आता पाहतो बा मनावर ताबा ठेवून होते काय तर जमते काय तर जमते, काऊन नाही जमन. जेव्हा तुला इच्छा झाली घेवाची मापाशी येऊन जातो मी, बरोबर तुझं मन बांधून ठेवून. ठीक आहे चल. बस गा रामलाल भाऊ, झालं असं पकली असं भाजी नाही, लय वेळची खतखतून राहिली. हो सरपंच भाऊ, पकू द्या पकू द्या, थोडीशी पकू द्या अजून, चांगली खतखत होईल ना, चांगली चांगली पकड ना, पुरा रस्सा उतरन ना, रस्स्यामध्ये उतरलं पाहिजे पूर्ण मस्त रस्साच तर वर पाहिले मजा येते. सरपंच भाऊ पकू द्या अजून थोडीशी, गदगद होते थोडीशी अजून. सरपंच भाऊ सीताराम म्हटलं मले म्हणे चाल शामराव तू समोर, मी येतो म्हणे मागून म्हणे. अजून पत्ता नाही, आपली भाजी बनली, भातही बनला, भाकरी बनल्या, आणि सीतारामचा अजून पत्ता नाही. 500 रुपये देऊन दिले ना बस झालं.
हो सरपंच भाऊ, पैसे दिले नव्हते का? का आपण का नोकर आहो का त्याचे? नोकर आहो का आपण करायला? पैसे देऊन दिले, झालं बसला. कुठं गेला काय माहित. फोन करा बरं सरपंच भाऊ, करा बरं फोन, विचारा बरं. राहू दे का, मी नाही करत माझ्या फोन. फोन करा आणि विचारा कुठं आहे का हा. राहू द्या, झालं ना सगळं, येईन येवाचं राहीन तेव्हा. झालं ना आता हे भाजी खतखतली शिजले का आपण जेवायला बसून जाऊ. येते तो मग. तसंही आपण थांबतोच, काय जेवल्याबरोबरच जात नाही आपण, थांबतोच, जेवून घेईन मग. आला का कुठं गेला आणि काय गेलं त्याला काम आहे ना, आपण रिकाम तिकडे आहो का त्याला फोन करत बसाले. बरोबर आहे सरपंच भाऊ तुमचं. तसाही तो माणूस लय अगाऊ आहे, लय अगाऊ आहे तो. मला तर पटतच नाही तो माणूस. आपल्या पार्टीत नाही घेतलं असतं तर जमत होतो. आपण नाही घेतलं ना गा रामलाल भाऊ, आपण घेतलं का जाणून बुजून बोलावून त्याला पार्टी, ये ये चाल चाल करू करू पार्टी. आता होता तिथं उभा, आपणही होतो, त्याच्यानं त्याला घेण्यात आलं, नाही तर मला नाही पटत तो. अगं सरपंच भाऊ, आपला उपनराव नाही दिसत का? गेला ना गावले, गेला ना तो पोळा कराले, पोळा करायला गेला गावले. आता गणपती की झाल्यावरच येतो म्हणे सरपंच भाऊ मी, तुम्ही पहा म्हणे तोपर्यंत म्हणे. म्हणलं, हो जाय का म्हणलं, सणावाराले जाते, तसं सुट्ट्या नाही घेत, तसं वावरातच राहते, करते खाते, बाजार आणून द्यावं लागते फक्त, बस करते आणि खाते मस्त. पोरं असं त्याले नाही, पोरं सुना पोरी आहे ना का, पोरं आहे, सुना आहे, पोरी आहे, सर्वच आहे. आता माणसाच्या माणसाला एक ओढ राहते कराची, कोणाकोणाले किती म्हातारे झालं तरी करतच राहते. तर तशी ओढ आहे त्याले, करत राहते बा, चालणंही होत नाही तरी पुरं वावर सांभाळते मायावाला. हो रे हो हिरे हिरे करून एक पाखरू नाही बसू देत जवारीवर, का वान्यर नाही येऊ देत जवारीत. तसंच पाहिजे का, तसंच पाहिजे का सरपंच भाऊ, तसंच पाहिजे. तेव्हा तर मरत त्वरी आपण चालत राहतो, चालता बोलता मरण घेते, तसंच पाहिजे. ते जागेवर बसून नाही बरं वाटत, जागेवर बसून ते घुरा लागते. चालत फिरत राहा, मस्त काम करत राहा, खात पित राहा, मस्त मरण येते मग. हो आता त्या त्या गोष्टी सोडा का रामलाल भाऊ, आता झालं खतखतलं आपलं, ये भाजी घ्या आता काळा ताट, जेवायला बसून जाऊले काले, जेवून घेऊ. पाण्याचा पावसाचा काही भरोसा नाही, पाणी येऊन पडन तर जेवण राहून जाईन. हांडे दवडे घेऊन पोया लागन खोपडीत, तिथं जेवा लागन मग. इथं जेवण मस्त मस्त चांगलं आहे, इथं चांगलं वाटून राहिलं मस्त चुलीपाशी बसून जेवून घेऊ पटापट, नाही का सरपंच भाऊ? हो हो शामराव भाऊ बरोबर आहे. घ्या घ्या, बंद करा ते चूल, इस्तो बंद करा, घ्या वाडा ताट, जेवून घेऊ आपण. सरपंच भाऊ अजून सीताराम येईन तर बोंबलं ना मोठ्यानं का मी येवाचोच, आम्ही 500 रुपये दिले, मी येवाचोच ना, तुम्ही जेवायला बसले का? हा फरं फरं खाऊन घेतले, पोटी पोटी खाऊन घेतले असं म्हणून ना. त्याच्यापेक्षा थांबा जरा, येईनच जरा, 15 मिनिट थांबून जाऊ, तोपर्यंत भाजी बी थंडी होते. बरं बरं ठीक आहे, 15 मिनिट थांबून जाऊ, होऊ द्या थंडी भाजी, 15 मिनिट थांबू. येते का का आता?
अरे वा, विजयले तर आदत आहे वाटते खेळाची. हा 3 वेळा विजयचं पानच आलं नाही हो. पार्वती खेळत तर नाही होतो, लहानपणी खेळे गड्या हो, तेच याद असून त्याले आता. नाही विजय, लहानपणी घाळा खेळे तू गावामध्ये दिवसभर, करीच्या दिवशी कर आली, करीच्या दिवशी दिवसभर हे खेळत राहत होते. तर ते तुले याद आहे तुले नाही कसं लॉजिक लावा लागते.
बा मानलं बा विजय भाऊ तुम्हाला, मानलं बा. 3 वेळा पत्ता लावला तुम्ही, 3 वेळा पत्ताच आला.
घ्या घ्या, आता आता मी हे झेंडीवर लावतो मी आता झेंडीशी.
गोल्या दादा, ते झेंडी नाही होय ना, ते झेंडी नाही म्हणा लागत, लंगूर म्हणा लंगूर.
हा ते लंगूर तर लंगूर, घे लावलं लंगूरवर 200 रुपये.
मी इटवर 100 रुपये.
मी पानवर 100 रुपये. माया पान घेतला का का रमेश? <laughs>
अरे काय होय रे, मला खेळू द्या ना, मी खेळू का?
या इंदिरा काकू या, जेवढे लोक असले तेवढे जास्त पैसे. या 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 खेळा.
हा आता रमेशनं माया पान घेतलं, आता माया सुरत. हा सुरत, हा सुरत.
<laughs> घे, मी बी लावतो आता बुर्जावर 50 रुपये. काय कल्ला वय गड्या गावामध्ये, कर आली का गावामध्ये लोकांच्या अंगामध्ये? हा हे तर माणसं माणसं तर पार्टी करायला गेले काय ना गडे. आणि मग घरी हो गोल्या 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 रमेश हे असतील घरी, यायच्या अंगात आधी काय कर, काय करून राहिले, काय खेळून राहिले, काय कल्ला करून राहिले, काय करून राहिले तर पाय तो बरं जाऊन लेकर बायका आवाजही आवाज येऊन राहिला, कल्लोळही कल्लोळ झाला गावामध्ये यात्रा भरल्यावानी.
आजी मी येतो, आजी आजी मी येतो.
हा आली का तू मांगात, चल <laughs> द्या द्या सगळे पैसे मग इकडे. आला मा बुर्जा. <laughs>
इंदिरा काकू काय पा तुमचं नशीब, आता 2-3 वेळा पान पानच आलं विजय भाऊचं, आणि म्या पान लावलं तर आलं नाही तुमचं, एका वेळामध्ये तुमचं बुर्जा आला.
हा माझ्या नशीबच तसं आहे मग. घे रे पद्या, आता लावतो मी. काय आता मी 50 रुपयावर लावतो it, it लावतो इट 50 रुपये, इटीवर 50 रुपये. आता माझी
एक वेळ आलं म्हणून काय घडी घडी येईन काय इंदिरा तू?
हा येते पाय ना तू पाय, घे रे घुमव रे झंडी मुंडी घुमव. असं काय झेंडी मुंडी कोण काढला रे, झेंडी मुंडीचा खेळ? हा आता कोण खेळते रे हे, पहिले खेळत बापा, आता कोण काढलं हे नांदा? पद्यानं काढलं असं, दुसरं कोण नाही रे पद्या, तूच असशील. बाकीच्या या पोराईले काय एवढं म्हणजे एवढं उरक येईले, पद्यानंच काढलं असन, पद्याच काढते नसले काम धंदे.
हो काही झालं तर पद्याच्याच अंगावर येते ना, पद्यानंच काढलं, पद्या म्हणून चाला रे इरीत कुदाले मा संग धरा माया हात आणि चालले खांद्यावर बसून मग त्याच्या. नाही एवढे मोठे मोठे आहे मग यायले नाही समजाव काय का, तो तर लहान आहे मा पद्या, पद्यानं काढलं पद्यानं काढलं करून राहिली गंगा तो बी.
आता मी काय वाईट म्हणून राहिली काय तर? शांताबाई म्हणते कोण काढला म्हणते हे खेळ म्हणते, पहिले खेळे आता नाही खेळत म्हणते कोणी जास्त. तर मी सांगून राहिली पद्यानं होय बापा म्हणलं काढलं, तर मी काय त्याला बोलून राहिली का काही?
बोलू नाही देत तरी म्हणतो बोलूनच नाही राहिली, बोलली नाही तर काय, तर पद्यानं काढलं पद्यानं काढलं पद्यानं काढलं असं पद्यानं, पण फायदा तर सारायचं होऊन राहिलं, सारायचं मनोरंजन तर होऊन राहिलं.
रे मुन्नी काकू, आई शांत बस ना, शांत बसा ना, झगडं करायला आल्या का इथं?
ए मा तू जाय घरी, तू खेळू नाही देत मले, जाय घरी जाय.
हो थांब रे साऱ्याचा इथं मला काय घरी जाय म्हणतो तो, नसते काम धंदे काढतो ना मग तू यावरच येते ना सगळं.
हा ये ये मुन्नी, ये इकडे ये, पाय कसं तो पोरग पाय कसं खेळते, ये इकडे पाय.
हो पाय हो शांताबाई कशी मांगाची खाज लागली तिले, मी इकडे आली तर ते तिकडे गेली.
आवाज चुप राय गंगा, चुप राय, तसं काही नाही, आता मी इकडून पाहतो तू तिकडून पाय.
कायचा कल्ला सुरू आहे गड्या तिकडे? मैच बुवा गेला बापा पार्टी करायला जातो म्हणे, पेला तर नाही, पिऊन आला तर नाही, लागला तर नाही करायला भांडणं. हा या माणूस मोठा चंचल दिमाग मनाचा आहे, दिमागाचा आहे, याचं मन नाही जागेवर थांबत. गेला असेल पार्टी करायला ना पिऊनच आला असेल. भांडणासारखा तो नाही येऊन राहिला गड्या आवाज, सारे लोकच कलकल करून राहिले. हो, एक कोणी भांडत असेल, कोणासंग भांडत असेल, हे लोक सोडवत असतील, तसंच असन. आता पोळ्याले त्या पोळ्याले मी मना केली होती, आता म्हणलं किती मान वर्षभर पेला नाही काय नाही, तर म्या आता ह्या वेळेनं ढील दिली जराशी, जा म्हणलं खावाचीच पार्टी आहे म्हणे तर खाऊ द्या म्हणलं. हा तर पाय असं करते म्हणून म्हणून का नाही, म्हणून या माणसाला बांधून ठेवा लागते. मागच्या पोळ्याला बांधून ठेवली होती ना, तेच बरं केली होती मी. पोळ्याला नाही जाऊ दिली, दुसऱ्या दिवशी नाही जाऊ दिली. तर ह्या वेळेनं म्हटलं तर माणूस सुधारला, म्हटलं कुठं सुधारते काय माणूस, सुधारला नाही तो. तरी मी 10-10 वेळा बोलली तर पेजा नको पेजा नको, नाही म्हणे, कानाला खडा लावला म्हणे, असं नाही म्हणे. आता पाय आता आणतो घरी आता सहज रे आणि बांधूनच ठेवतो आता. थांब थांबा म्हणा आता.
पाय का रामलाल भाऊ, 15 मिनिट ते झाले, अजूनही 15 मिनिट झाले, अजून पत्ता नाही सीतारामचा, कुठं गेला काय गेला. जाऊ द्या सरपंच भाऊ, आपलं अर्ध पत्ता जेवणही झालं. हो काय करायला लागते, जेवा घ्या जेवा. मस्त भाजी एक नंबर बनवली बा शामराव भाऊ, रामलाल भाऊ, एक नंबर भाजी बनवली, तिखट बरोबर सगळं बरोबर, एक नंबर. बायका अशी भाजी बनवत नाही तशी भाजी बनवली बा तुम्ही, मस्त मजा आली बा. दोघाच्या हात पडले ना का, दोघाच्या हात पडल्यावर चव तर येणारच. <laughs> वा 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 रे वा वा रे वा, असे राहते मित्र, असे राहते गडी. हा कुठं गेलता का सीताराम? किती वाट पाहिलो, किती वाट पाहिलो. बाबूराव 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 कसा काय? तुम्हाला काय गा रामदास भाऊ, तुम्हाला तुम्ही आई अक्कल कोंडे, तुम्ही हे सरे आई अक्कल कोंडे. हा तुम्हाला काही नाता नाता काही समजत नाही तुम्हाला, कोण आपलं कोण लागते काय लागते, याले घेऊ द्या त्याले घेऊ द्या, हो बिलकुल नाही. तुम्ही आई अक्कल कोंडे, तुम्हाला एकटं एकटं करणं आणि एकटं एकटं खाणं जमते. ते मी तुमच्यात उभा होतो म्हणून मला सांगण्यात आलं, नाही तर तुम्ही चौघा चौघानच करून खाल्लं असतं पार्टी. आता म्या पैसे दिले, कालपासून मी उत्सुक आहो, पार्टी आहे पार्टी आहे पार्टी आहे. हा मी सकाळपासून उपाशी आहो आणि तुम्ही जेवायला बसले, स्वयंपाकही केला आणि जेवायला बसले, जराही वाट नाही पाहिले, फोन तक नाही करता आला का तुम्हाला? का बा झालं ये लवकर का काही म्हणून काहीच नाही. असं स्वयंपाक झाला, आम्ही आता खातो पटपटन आणि दुई धाय करून चालला जातो, असं होय तुमचं नाही? सीताराम राहते तिकडे पडला. कुठं गेलता का सीताराम? तुला समजत नाही का मग? हा पैसे देऊन दिले बस झालं का? पैसे दिले होऊन जाते का? अरे मी माझ्या कामानिमित्त गेलो होतो, कामधंदे सोडून देऊ का आता? मग आम्ही रिकामे बसलो हो का इथं कामधंदे सोडून कराले? तुले कामधंदे आहेत तर कामधंदेच करता, मग कायले पार्टीमध्ये सामील झाला? हं? हा आले ना अवकातवर, आले अवकातवर आले, कायले पार्टीमध्ये सामील झाला? मी तर तुम्हाला जसं कारवानीच दिसतो, कारवानीच दिसतो मी. मध्ये सोडून खावाले बसले. खा तुम्हीच आता, करा पार्टी तुम्हीच, चाललो आम्ही. चल का बाबूराव, आपण तिकडे अलग करू दोघं दोघं. सीताराम, अ सीताराम, काय नाही सरपंच भाऊ, तुम्ही म्हणूच नका आता सीताराम, आता नाही आपल्याला जेवायचं, चाललो आम्ही. ऐक सीताराम ऐक, आता आम्ही संग मंगच होतो. हा, दोघं जण तिघ जण गेलो होतो भाजी आणाले. रामदास भाऊ इथं तयारी करत होते, तर तुले इथं तयारी इथं येवाले काय झालं होतं? तिकडे कुठं गेला होता? आज तुले काम होतं तर मग सांगून देतात तसं का हा हा मला हे हे काम आहे तर मी उशिरा येईन. तर आम्ही थांबलो असतो. आम्ही किती वाट पाहिलो, भाजी झाली, भाकरी झाल्या, पोळ्या भातही झालं, किती वाट पाहिलो. भाजी शिजून बी अजून 15 मिनिट वाट पाहिलो, पाण्या पावसाचा काही भरोसा नाही, किती वाट पाहू आम्ही? सांगून तर देवाला पाहिजे होतं कुठं गेलता का गेलता. मी सरपंच भाऊ मी हा समजलं सीताराम. काय समजलं सरपंच भाऊ, काय समजलं तुम्हाला? घेवाले गेलता नाही, घेवाले गेलता. काय जरुरी होतं का घेवाले जाणं? हं? आम्ही घेतली काय, आम्ही घेतली काय? आम्ही कसं निष्ठेपणानं मस्त करून राहिलो, खाऊन राहिलो, आणि तू गेला घेवाले काऊन गेला होता आणि उलट आमच्यावरच जबर होऊन राहिला. चल बस आता, बस जेव चुपचाप. मी नाही जेवत का आता, राहू दे सोडा, जेव्हा तुम्हीच, आम्ही दोघं करतो अलग. वन का वन इकडे बस ना जेवायला, काय येल पाडून राहिला? बस येल नको पाडू जास्तीचा, उशिरा येतो सांगत नाही ना तू, तुलेच ऑफ पडाली. बस जेवाले. बाबूराव मला वाटलं तू कामालाच गेला बा. कुठं का रामदास भाऊ, आज काम होतं काय? आज सारे इकडे कधीचा माहोल होता ना, मी होतो बा घरी, गावात फेरे मारत होतो, कोणी भेटते का सोबती कोणी काही म्हणून. तर सीताराम भेटला तर तो सांगायला लागला, मला तर काही माहित नव्हतं बा पार्टीचं. मला वाटलं का बा कामाला गेला म्हणून मी सांगितलं नाही बा. या आता साडभाऊ साडभाऊ, आता मग करता तुमची भेट. या आता बसा जेवाले.